ऑल इंडिया यूनानी तिब्बी कांग्रेसचा प्रथम जिल्हा संमेलन संपन्न. धुळे :ऑल इंडिया यूनानी तिब्बी कांग्रेसचा प्रथम जिल्हा संमेलन 2023च्या कालावधीत धुळे शहरातील होटल ऋतुराजमध्ये आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन ऑल इंडिया यूनानी तिब्बी कांग्रेसच्या मेडिकल ऑफिसर्स विंगचे महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर अनस अन्सारी यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षतेची जबाबदारी धुळ्याचे प्रसिद्ध वरिष्ठ चिकित्सक डॉक्टर अबू तुराब अन्सारी यांनी स्वीकारली, जे सिव्हिल अस्पतालात कार्यरत आहेत. कार्यक्रमामध्ये उपस्थित सर्व सदस्यांच्या सहकार्याने धुळे शहरातील कार्यकारिणीचा गठन करण्यात आला, ज्यामध्ये डॉक्टर रफिक खान आणि डॉक्टर रेहाना शेख यांना धुळे शहराच्या ऑल इंडिया यूनानी तिब्बी कांग्रेसचा अध्यक्ष म्हणून निवडण्यात आले. उपाध्यक्ष म्हणून डॉक्टर तब्बसुम शेख आणि डॉक्टर अयाज अन्सारी, महासचिव डॉक्टर मुबीन अन्सारी, सचिव डॉक्टर शाहिना अन्सारी, कोषाध्यक्ष डॉक्टर सुमय्या अन्सारी, संयुक्त सचिव डॉक्टर शाफिया अन्सारी, सलाहकार डॉक्टर मेहजबीन अन्सारी, संयोजक डॉक्टर सबीहा अन्सारी, अतिरिक्त सचिव डॉक्टर सबा शाह यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कार्यक्रमामध्ये नवीन BUMS doctor आणि BUMS MD डॉक्टरांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमातील यशाबद्दल डॉक्टर अबू तुराब अन्सारी यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमामुळे धुळे शहरातील युनानी तिब्बी पद्धतीच्या विकासात मोठा हातभार लागणार आहे, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. उपस्थित डॉक्टरांनी एकत्र येऊन युनानी तिब्बी पद्धतीच्या प्रचारासाठी व अधिक विस्तारासाठी काम करण्याचा संकल्प घेतला.
अस्सलाम वालेकुम. मैं डॉक्टर मोहम्मद अनस, ऑल इंडिया यूनानी तिब्बी कांग्रेस महाराष्ट्र यूनानी मेडिकल ऑफिसर प्रेसिडेंट. आज ऋतुराज होटल में 29 अगस्त को हमारे डिस्ट्रिक्ट लेवल का प्रोग्राम रखा गया, जिसमें डॉक्टर अबू तुराब अंसारी ने हमें अच्छा मार्गदर्शन दिया और उनकी रहनुमाई में हमने यहाँ पे शहर में एक ऑल इंडिया यूनानी तिब्बी कांग्रेस की बॉडी बना ली और सभी की सहमति से डॉक्टर रफ़ीक खान को सदर चुना गया ऑल इंडिया यूनानी तिब्बी कांग्रेस का और डॉक्टर रेहाना शेख को नायब सदर चुना गया. इसके अलावा डॉक्टर तबस्सुम शेख को भी नायब सदर चुना गया. तो आज का जो प्रोग्राम था, अल्हम्दुलिल्लाह बहुत कामयाब रहा और जो भी प्रोग्राम में आए हैं, मैं सभी का शुक्रगुजार हूँ, उनको मैं धन्यवाद देता हूँ. अस्सलाम.